नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. आलोय दवाखान्यात बारामती. आता येऊन बसलो. आता आज कसं आहे, महाशिवरात्र आहे
दोन वाजल्या भाऊ बहिणीनं, दोन वाजत आले,
आणि येताना मग केळं आणि सफरचंद कालच मी घेऊन गेलो होतो घरी. मग चला मग येताना म्हणलं दोन चार केळं आणि सफरचंद एक दोन घेऊन आलो.
दीड पावणे दोन वाजली गोळ्या औषधं घ्यायला. पण ती आईच्या म्हणजे आईसाठी आली ना इकडं दवाखान्यात आली.
हां,
आज महाशिवरात्री, फराळाचा तुमच्या दाजींनी बी नाही केलं. मी मी तर काय हे काय येताना सर दोन चार केळ आणली होती काल त्यांनी आणलेली. म्हणलं गोळ्या खाल्ली खायासाठी, मला बी गोळ्या खायच्यात. ते काय गोळ्या खाती आता, गोळ्या औषधाची पिशवी संगच आणली मी. तर आज दवाखाना भाऊ बहिणीनं नेमकाच आहे ना बंद आहे, बंद.
बंद.
आणि
महाशिवरात्र आहे ना, त्याच्यामुळं दवाखाना आज बंद आहे. तर सगळ्या आपल्या भावा बहिणींना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा. तर खास म्हणजे आपण आलोय बारामतीला, खास आपल्या सासूबाईला इथं दवाखान्यात आणायचे. आता आपण चौकशी केलेली आहे.
इमर्जन्सी म्हणजे लय हे जरा
हम्म
हे आहे, काय म्हणतात क्रिटिकल.
हम्म
हे काय गोळ्या औषधाच्या पिशवीतच येडी वाकडी कपडे दोन घेतले ती आणि आली या.
म्हणलं जर समजा तुमच्या पूनमताईला जर राहायची बारी आली तर त्याच्यामुळे तिचे कपडे संगच घेऊन आलेले.
हम्म
आता दाजी तर काय आपलं तुम्हाला माहिती आहे, पुरी आहेत आपल्या घरी, त्याच्यामुळे आपल्याला घरी तर जावंच लागणार होय.
हम्म तर माझं पण आता हो काही प्रवास केल्यामुळे हो काही जास्त प्रवास केला ना की इथं मला पण जास्त त्रास होतो ना.
तर बघू आता आज,
पण आता आईसाठी मला आहे ना धावपळ करावी लागली भाऊ बहिणींना, काय करायचं.
आता बघू म्हणलं आज तर सुट्टीची, मग आज आपण चौकशी करून जाणार दवाखान्याची,
हा
म्हणजे कुठल्या कुठल्या म्हणजे ट्रीटमेंट म्हणजे याच्या आजारावर
हा कुठल्या कुठल्या आजारावर ट्रीटमेंट होतंय असं म्हणजे दवाखाना हुडकायचा प्रयत्न चाललाय म्हणजे आमचा की बाबा
दोन तीन दवाखाने आपण बघितलेले इथं, पण इथं जवळची जवळ आहे ना. आपलं एक आपल्या नगरमध्ये एक अहमदनगरमध्ये एक
अहमदनगरमध्ये पण आहे, पण ती लय लांब होतंय ना, आपदा होती मग नेण्याची आणण्याची.
लांब होतं आहे अंतर. आता त्या डॉक्टरने तर सांगितलं तर पुण्याला जाऊ द्या, आता पुण्याला आपली सोय नाही लागत राहण्याची, ही ती सगळी सोय लागली पाहिजे ना, जवळची जवळ आपलं जाणं येणं झालं पाहिजे.
हा आणि जरा कसं आहे सिरियस आहे.
हां, जरा थोडं सिरियस आहे.
हा आता ती सांगू पण सांगायला सांगन पण पण उग असं वाटतंय सांगन तुम्हाला भाऊ बहिणींनो.
हम्म दवाखाना लय मोठा आहे, जबरदस्त सगळं.
लय हुडकत हुडकत आलोय आम्ही, काय सांगायचं.
हां,
राजूची वाट बघतोय, तो रिपोर्ट घेऊन येतोय ना.
रिपोर्ट आणून तिथं दाखवायचं यांना, मग ती सांगते ना आपल्याला काय.
हम्म.
म्हणजे बाबा कसं आहे, पेशंट आणण्याच्या आधी आपलं इथून डायरेक्ट चौकशी करून म्हणलं पेशंट घेऊन यावा, आहे का नाही?
हा.
नाही तर मग आपला दुसरा दवाखाना बघायला. पेशंटची काय हलाल करायची, आनंद नेन आनंद नेन, त्याच्यामुळं आपलं पेशंट आधी आपण जाऊन येऊन चौकशी करू म्हणलं.
आणि नेमके ती पण काय म्हणतात भोलेनाथाच्या मेहरबानी मेहरबानी भोलेनाथाची, आज तुमच्या दाजीला सुट्टी होती. आणि त्याच्यात विषय असा झाला, दोन तीन दिवस दाजीचं पण तुमच्या रातभर जागरण, आज ती दिवसभर आराम करावं म्हणून त्यांनी रात्रीच नियोजन केलं, पण काय आराम करायला त्यांना आराम पण नाही भेटलं. तर असू द्या, आलो लय गडबडीत धावपळीत आम्ही आहे ना सकाळचं तिथून ही झालो निघालो या.
तुम्हाला म्हणजे सकाळी व्हिडिओ बनवायचा होता, पण काय काय गडबडीत
हा
आंघोळ केली, चहा पेलो, निघालो लगेच. बघू म्हणलं बाकीचं रस्त्याने आता.
ती काय माझ्या डोक्यात शिरा बाई <laughs> तशीच होत.
आता विचारत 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 बारामतीमध्ये घुसलो की मग विचारत विचारत इथपर्यंत आलोय दवाखान्यात. बघू आता नेमकं.
आईची परिस्थिती जरा सध्याच्याला कसं आहे भाऊ बहिणीनं, बरीच नाजूक आहे बरं का. आणि कसं आहे, दुखणं एक होतं आणि एकीकडेच उपदावलंय दुखणं, जरा असा प्रॉब्लेम झाला. दुखणं पायाचं आणि रिपोर्ट वेगळं सांगायला लागले ते.
त्याच्यामुळेच मग आपण बघू म्हणलं.
हा तर आता कसं आहे, काही गोष्टी कसं आहे रडून आणि पडून तर होत नाही त्या, त्याच्यासाठी काय म्हणतात हिंमत धरून चालावं लागतंय. असं नाही व्हावं की आपण काय म्हणतात आपल्या डोळ्यातलं पाणी दुसरंच काहीतरी करून बसल. ह्या दृष्टिकोनातून थोडं आपल्याला बी कठोर मन करूनच राहावं लागणार आहे. आणि त्याच्यात तुमच्या दाजींची बी लई पळापळी होणार आहे. आता जर जमलं तर परत महागारी पण जावं लागणार आहे.
पोर आहे तिथं, पोरीचं पिलूचं तुम्हाला माहिती आहे, पेपर चालू आहे इथं, दहावीचं पेपर चालू आहे इथं, त्याच्यामुळं धावपळ जास्त वाढणार आहे.
हा. आणि त्याच्यात विषय असा आहे की काम केलं तरच घरात खायला लेकरं बाळ आहेत. काम एक तर द्यावा म्हणता म्हणता लागलेलं आहे आता काम.
त्याच्यात जर सुट्टी पडायची म्हणलं ना एक दोन दिवस, तर मग तर अवघडच झालं.
हम्म. आणि त्याच्यात आता विषय असा झाला की आता दवाखान्याचं काम म्हणल्यावर तुम्हाला तर माहिती असेल की काय तोंडाची गोष्ट नाही, जिथं नाही तिथं पैसाच वतावा लागतो.
पैसा पैसा
हम्म.
बघू आता जसं होईन तसं, काय विचार नाही करायचा. आलो तर बरं म्हणलं दवाखान्यात
हा मग आम्ही पण तीच विचार केला भाऊ बहिणींनो, जसं होईल तसं होईल. पण आहे ना काही करून आहे ना एवढ्या दोन दोन तिथे डॉक्टरने ही दिली गॅरंटी, म्हणजे ही दिले टायमिंग दिला, एवढ्या एवढ्या वेळात तुम्हाला ह्या गोष्टी कराव्या लागत्यात, नाही तर मग काय नाही. तर आता चाललाय बरं का प्रयत्न. आम्ही पण आता मी पण रात्री मला कळाल्यापासून आहे ना माझ्या पण जीवाला नाही दम निघाला. आणि भोलेनाथाकडून एवढीच तुमच्या पूनमताईची अपेक्षा आहे की आज महारा महाशिवरात्री आहे, जी ही आलेले जी एवढे काय म्हणतात संक विघ्न आहे ना तेवढं देवाने टाळावं, एवढीच भोलेनाथाकडून तुमच्या पूनमताईची दाजीची अं, भोलेनाथ चरणी प्रार्थना आहे. जशी आपली माय आमची मनापासून देवाला ही विनय म्हणजे ही आहे प्रार्थना, तशीच भाऊ बहिणीनं तुम्ही पण आहे ना होता होईल एवढं म्हणजे हे करा, आशीर्वाद आशीर्वाद द्या. आणि भोलेनाथ आज महाशिवरात्री सगळ्या भावा बहिणीचं उपास असल्याला आज जी आपण इच्छा देवाला जी मागल ती भोलेनाथ पूर्ण करतात. म्हणजे मनापासून जर एखादा माणूस खरंच स्वच्छ मनाचा निर्मळ मनाचा असेल ना तर त्याची जी मागणी आहे ती देव वाया जाऊ देत नाही. त्यांनी जी मागणी केलेली असते ना स्वच्छ मनाने निर्मळ मनाने जी देवाला आपण मागतो ना ती देव वाया जाऊ देत नाही आणि निराश होऊ देत नाही. तर आज प्रत्येक भाऊ बहिणीचं उपास असतील आणि ज्यांची श्रद्धा आहे भोलेनाथावर कुठल्या म्हणजे ज्या ते तुमच्या देवावर त्यांनी आहे ना मनापासून ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाला प्रार्थना करा की आईला लवकरात लवकर जी हे तिचं दुखणं आहे ना त्यातून बाहेर निघावी,
बरं व्हावी.
हा बरी व्हावी.
आता आम्ही तर कसं आहे कालच्यापासून तर टेन्शनमध्येच आहे. म्हणजे
तिच्या पुढं तर आहे ना कठोर जरा राहावं लागणार आहे, कारण की तिचं वेगळं नको दृष्टिकोन व्हायला. ती तर आहे ना आता तिला माहिती न म्हणजे तिला मी सकाळी म्हणलं होतं मी येणार आहे आज, तर ती येऊच नको म्हणत होती, पण मीच जबरदस्तीनं तिला म्हणलं की हा दहा दिवस म्हणली गोळ्या दिल्या डॉक्टरने, दहा दिवस बघू वाट आपण, पण दहा दिवस वाट बघाय असं दहा दिवस वाट बघावं असं तिचं दुखणं नाही, ही दुखणं वेगळंच झालंय, वेगळंच आहे.
ते म्हणले द आता गोळ्या दिलेल्या दहा दिवसाच्या गोळ्या दिलेल्या आहेत ना.
त्याच्यामुळे आहे ना भावा बहिणींनो त्या पायासाठी आपण दम धरला बी असता, म्हणजे वेळ दिला बी असता, पण जी मेन दुखणं आहे ना ह्यासाठी वेळ देऊन जमणार नाही.
म्हणलं दुसरंच काय वाढाय नको जास्त, त्याच्यामुळं आपलं म्हणलं चांगलं
हा, आपल्याकडून जेवढं प्रयत्न होतील, आता प्रयत्न म्हणजे करावंच लागणार आहे, तर किती बी काय अडचण असली ना तरी प्रयत्न तर करावंच लागणार आहे. तर बसलो त्याची वाट बघत राजूची, त्याला म्हणलं होतं रिपोर्ट घेऊन ये, पण आज विषय असा झाला की डॉक्टर पण इथं नाही.
नाही, पण यांची तर आपण मुलाखत करणारच, म्हणजे गाडी घेणार त्यांची वा वा कुठल्या कुठल्या आजारावर काय काय म्हणजे इथं म्हणजे जर फरक जर पडत असेल आपल्याला तर मग तिथं आणायला, नाही तर मग आपलं तिकडं अहमदनगरला दवाखाना आहे आनंद ऋषी म्हणून, मग तिकडं नेलं.
हा हा मग काय नाही, कुठं नाही कुठं तरी पण सिरियस असल्यामुळं कुठं नाही कुठं तरी तिला हलवावंच लागणार आहे, कारण तिची जी तब्येत आहे ना दिवसेंदिवस बिघडत चालली भाऊ बहिणीनं. म्हणजे तिचं एक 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 अवयव आहे ना निकामी होत चाललेला आहे. आणि विषय असा झाला की तिचं पायाचं दुखणं पायाचं दुखणं म्हणून आम्ही पायावर तिचं ट्रीटमेंट चालू होत.
हम्म
ती विषय असा झाला की दुखणं वेगळंच निघालं तिला, आणि त्याच्यामुळं तिचं आहे ना शरीराचा एक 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 अवयव निकामी होत चाललेला आहे.
हम्म मग बाकीचं वाढण्यापेक्षा आपला आधीच चांगला दवाखाना बघून आता ते गोळ्या औषध आपण ज्यावेळेस राहुरीला घेऊन गेलो होतो ना दवाखान्यात.
आता रिपोर्ट दाखवल्यावर डॉक्टर काय सांगतात बघू की गोळ्या औषधावर कवर होत आहे का पुढची प्रोसेस करावी लागती. आता पुढची जरी प्रोसेस करावी लागली तरी पण त्यासाठी भरपूर धावपळ पण आहे. आणि कसं आहे शेवटी काही गोष्टी आहे ना पैशा पुढं पण माणसाचा इलाज नसतो भाऊ बहिणी, पण होता होईल एवढं तर आपण काय नाही काय प्रयत्न करणारच आहे तसं. बघू आता काय होतंय.
हम्म
तर आम्ही सकाळी तुम्हाला सांगते, सकाळी झोपेतनं उठलो की निघालोय आम्ही, म्हणजे आंघोळ्या पांघोळ्या केल्या.
आठ साडेआठला निघालो असं नाही ना,
मला तर चहा सुद्धा प्यायचा नव्हता, मी ती आयुर्वेदिक औषधं पिली आणि गोळ्या तर हो आता इथं आल्या खाल्ल्यात मी गोळ्या, दोन वाजत आल्या सकाळच्या गोळ्या इथं. आणि आज उपास असल्यामुळं आपण इथं तिथं कुठं काय खाऊ पण शकत नाही ना.
काहीच नाही. आता तुम्हाला दवाखाना तर दाखवणारच आहे आपण, लय मोठा दवाखाना आहे जबरदस्त.
किती वेळ लागतोय का?
परत
गार्डन फिर्डन दवाखान्यात.
आपण आहे ना इकडे दवाखान्यात आणले ना, परत तिचा रिपोर्ट परत तयार होणार, म्हणजे परत तयार करणार आहे.
हां ना, परत रिपोर्ट करावा लागणार ते.
हा रिपोर्ट परत काढणार आहे आपण. बघू आता कसं आहे कसं नाही.
गार्डन लय मोठी.
ब्रेन ट्युमर ब्रेन ट्युमर भावा बहिणींनो त्याचा जर प्रॉब्लेम आहे, म्हणजे ही झालेला आहे. आणि कुठलं दुखणं कुठं जाऊन पोचलंय हे विचार करा, कुठलं दुखणं कुठं जाऊन पोचलं ते. आता कधी होतं, किती दिवसापासून होतं हे तर आपल्याला माहिती नाही, पण आता तिचं सिटी स्कॅन केल्यामुळं आहे ना त्याच्यात दाखवतंय तसं. मग आता अजून रिपोर्ट काढणारच आहेत आपण. आणि मग कशी म्हणजे काय आहे नेमका, गोळ्या औषधावर कवर होतंय का. आणि त्याच्यात कसं आहे, तिच्या डोक्याला टेन्शन, तिला तिलाच लय शंभर वेळा सांगितलं तू टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको, काय उपयोग नाही झाला. तिला किती सांगितलं ना, तिचं जे आहे ते डोक्यात तिचा विचार चालू, आणि त्या विचाराने जास्त झालेला असावं. ती जितकी विचार करेल तितकी तितकी कमजोर होत चाललेली. आणि एवढ्या लांब भावा बहिणीला इथले इथं असल्यावर माणूस धावत पळत येत, एवढ्या लांबून कवा यायचं कवा जायचं, लांबचा प्रवास पटकून असं म्हणजे येऊ पण शकत नाही असं आपण पटकन. तरी गाड्या आता म्हणजे प्रत्येकापाशी गाड्या ही असल्यामुळं तरी माणूस येतोय धावत पळत. एसट्या असल्या पहिल्या एसट्याने यावं जावं लागायचं, पहिलं तर आहे ना विषयच नाही घ्यायचा, अख्खा दिवस यायला जायलाच लागाय म्हणजे येण्यालाच लागायचा एसटीने यायचं म्हणल्यावर. आता आम्ही सकाळी किती वाजता निघालो होतो आपण, आठ वाजता निघालो असेल का, आठ आठ साडेआठ वाजता.
साडेआठ वाजले.
हा आता आम्हाला इथं यायला दोन वाजल्या, पावणे दोन. मग बघा किती वेळ गेला. दवाखाना मोठा आहे, आता आम्ही विचारत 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 आलो इथं दवाखाना, लय मोठा दवाखाना. मी तर पहिल्यांदाच आले इथं दवाखान्यात. बघू आता काय इथं होतंय, पण काही करून तर लवकरात लवकर तर आपल्याला हे करायचंय ना. आणि आज नेमकी महाशिवरात्री असल्यामुळं डॉक्टर नाहीत इथं.
चला मग, बाय बाय सगळ्यांना.